Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना न भूतो न भविष्य अशा महान छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. इथे मी घेतलेलं आहे एक वाटी जवस, लाल तिखट, मीठ, जिरे आणि लसणाच्या 5-6 पाकळ्या घेतलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये जवस एकदम खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जवस असं तडतडण्याचा आवाज येत असतो, असं आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि जोपर्यंत जवसाच्या तडतडण्याचा आवाज येतो तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जेव्हा हे तडतडणं थांबेल तेव्हा समजून जायचं की जवस आपलं चांगलं खमंग असं भाजलं गेलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे जवस आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता आपण हे थंड करायला एका प्लेटमध्ये काढूयात. काही भागात याला अळशी पण म्हणतात. आता हे आपण थंड करून मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. एकदम अशी फाईन पावडर करायची आहे आपल्याला याची. हे बघा, आता मी मिक्सरला हे वाटून घेतलेलं आहे. आता हे दिसायला असं बारीक दिसत असलं तरी आतमध्ये थोड्या अर्ध्या वाटलेल्या अशा जवसाच्या बिया आहेत, त्यामुळे हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे आपल्या पिठाच्या चाळणीने. जवस हे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, केसांसाठी पण ते खूप उपयुक्त असे आहे. तसेच संधिवात, आतड्यांचा आजार असेल तर त्यासाठी पण जवस हे खूप फायदेशीर ठरते. असं आपण चाळून घेतलेलं आहे आणि जे वरती आता चाळणीमध्ये उरलेलं आहे ते पण मी परत मिक्सरला लावून असं सेम या प्रकारेच बारीक वाटून घेणार आहे. सेम अशीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. वाटून घ्यायचं आणि चाळून घ्यायचं आणि नंतर चाळणीमध्ये जे चाळून राहिलेलं आहे ते परत आपल्याला मिक्सरला वाटून परत चाळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता मी हे परत चाळून घेते.
आणि जेव्हा आपण जवस वाटायला घेतो तेव्हा थंड झाल्यानंतरच वाटायचं, गरम असताना वाटायचं नाही. गरम असताना वाटलं तर ते व्यवस्थित वाटलं जाणार नाही. हे बघा, अशा प्रकारे चांगल्या प्रकारे वाटून झालेलं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरा, लसूण, लाल तिखट आणि मीठ टाकणार आहोत चवीनुसार. आता हे आपण मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. हे मी जवसासोबत जवस वाटतेसोबत वाटताना टाकलेलं नाही, कारण ते लसूण वगैरे टाकला तर लसणाचा ओलावा त्यामध्ये येईल आणि जवस आपलं व्यवस्थित असं वाटलं जाणार नाही. त्यामुळे मी पहिलं जवस वाटून घेतलं, नंतर लसूण आणि लाल तिखट वगैरे मसाले वाटून घेतले. आता हे आपण त्यामध्ये परत मिक्स करून घेणार आहोत. जास्त वाटायची गरज नाही. आता आपल्याला फक्त मिक्सरला 2 सेकंदसाठी फिरवून घ्यायचं आहे. हे आपलं तिखट मीठ आणि जवसाची पावडर मिक्स करण्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे आता सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. लसूण जिराचा फ्लेवर पण छान आलेला आहे चटणीमध्ये. अशा प्रकारे आपली छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही चटणी बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अशी तेल टाकून किंवा नुसती अशीच पण खाऊ शकता. नक्की ट्राय करा, खूप इझी आहे आणि तितकीच ही चटणी हेल्दी पण आहे. याने वजन पण कमी होण्यास मदत होते. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा अशाच सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.